हॅलो नमस्कार मंडळी, आणखी एका कुकिंग व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी मस्त अशी एक झणझणीत चमचमीत रेसिपी बनवणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला बनवायला सुरुवात करूया. आणि इथं काय मी अंदाजे तेल घालून घेतले, करीबन काय 2 मापं असतील तेल. तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा घालून घेतला आहे. आता जिरा आपल्याला चांगला असं चटकू द्यायचं आहे. मग ह्याच्यानंतर इथं मीडियम साईजचा मी एक कांदा घेतला आहे, एकदम असं बारीक कट केला आहे. आता हे पण काय आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला जास्त लाल करायचा नाही आहे कांदा, तर थोडंसंच असं त्याचं कच्चं पण जाऊ द्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर मी इथं काय एक मोठी शिमला मिर्च कट केली आहे आणि तिला पण असं बारीक बारीक कट करून घेतलं आहे आणि ते पण आपल्याला ह्या तेलामध्ये घालून 2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यानंतर इथं काय मी 2च हिरव्या मिरच्या घेतल्या आता बारीक साईजच्या आणि ते पण काय घालून घ्यायचं इथं आणि चांगलं असं परतायचं. आता ह्याच्यानंतर मी इथं काय टमॅटो घेतला आहे, एक टमॅटो बारीक असं कट करून घेतला आहे. तुम्ही घातलं तर चालेल, न घातलं तर पण चालेल. तर टमॅटो पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. टमॅटो पण असं चांगलं परतून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये आपण असं 2 मिनटं असंच ह्याला ठेवून द्यायचं, कारण की आपल्या जे भाज्या आहेत तर ते सगळं काय असं शिजून हे होईल, निघेल. आणि 2 मिनटाच्या नंतर आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचं. बघू शकता तुम्ही 2 मिनटाच्या नंतर कसं असं मसाले चांगले शिजल्यात. आता मी इथं 1 चमचा मीठ घालते आणि आता बाकीचे पण मसाले घालून घ्यायचं आहे. आणि इथं अर्धा चमचा लाल तिखट घालते, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद घालून घेते. आणि हा मसाल्याला आता चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं असं तेल सुटू द्यायचं. ह्याच्यानंतर इथं काय आहे, मी इथं 3 अंडे घेतल्यात. आता ह्याच्यामध्ये हे अंडे घालून घ्यायचं आणि तुम्ही असंच पण ह्याच्यामध्येच फोडून घातलं तरी चालेल, दुसरीकडे फोडून घातलं तरी चालेल. मी इथं व्हिडिओ बनवते म्हणून दुसरीकडे अगोदर फोडून घेतलेले होते. आता हे सगळं ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपल्याला जास्त असं आपण जसं भुर्जी बनवतो तसं बनवायचं नाही आणि जोपर्यंत पातळ आहे तोपर्यंतच आपण ह्याच्यामध्ये भात घालून घ्यायचा. आणि मी इथं शिळा भात वापरला आहे, तुम्ही काय ताजा पण भात असं मोकळा थोडासा शिजवून वापरला तरी चालेल. तर इथं माझा रात्रीचा भात आहे हा. तर मी आता हे भात घालून ह्याच्यामध्ये घेतला आहे. आणि आपल्याला अंडं काय जास्त शिजवायचं नाही, थोडं थोडं कच्चं राहीपर्यंतच भात घालून घ्यायचा, कारण की व्यवस्थित आपल्या भाताला लागतो तो अंडं. मग काय अशा प्रकारे तुम्ही काय मस्त असं शिळ्या भाताचा पण अंडा राईस बनवू शकता आणि खाण्यासाठी एकदम मस्त लागतं, झणझणीत आणि चमचमीत.
बनवून तयार होतो. आणि गरमागरम आता ह्या भातावरती अर्धा लिंबाची फोड पिळायचं, तुम्हाला पाहिजे तर पिळून घ्या, पण काय एक असं मस्त तिखट आंबट टेस्ट असं मस्त लागते. तर आता मी इथं काय अर्धा लिंबू पिळून घेणार आहे ह्याच्यावरती आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तर मस्त असं गरमागरम भात काय एकदम खायला छान लागतो. आणि तुम्ही सकाळी म्हणा जर शिळा भात राहिलेला असला किंवा सकाळचा भात संध्याकाळी असं पटकन बनवून काय खाऊ शकता, एकदम छान लागते. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझे खूप कमी सबस्क्रायबर आहेत आणि मी 200 व्हिडिओ अपलोड केले तर 200 पण सबस्क्रायबर नाहीत माझे. तर बघा असं मी काय मस्त असं वाढून घेतलं आहे आणि त्याच्यासोबत शेजवान चटणी पण घेतलं आहे, कांदा घेतला आहे आणि लिंबू घेतला आहे. मस्त असं मस्त असं लागतो हा भात आणि एकदम छान बनवून तयार होतो. एक वेळेस करून बघा नक्की.